आपण पाहतात Sangh Nayak News. Purandar Haveli विधानसभेचे माजी आमदार संजय जगताप यांना या विधानसभेमध्ये एक लाख एक हजार सहाशे एकतीस मताधिक्य त्यांना मिळालेलं आहे आणि आज त्यांनी सासवडमध्ये आभार मेळावा संपन्न झालेला आहे. सर, आपण आभार मेळाव्यानिमित्त काय सांगाल जनतेला?
त्या नागरिकांनी, माझे सर्व सहकारी जे आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, काही माझे तरुण सहकारी आहेत, सर्वांनी जे मला सहकार्य केलं, मदत केली, त्यांच्या आयुष्यातला एक दीड महिना आज त्यांनी माझ्यासाठी खर्ची घातला आणि त्याचं खरं म्हणजे श्रेय आहे की एक लाख एक हजार मतं मिळाले. त्याचबरोबर आमच्या सगळ्यांची शंका आहे की ई व्ही एम मशीनमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती फेरफार त्या ठिकाणी झालेला आहे. त्याची चौकशी, त्याची कंप्लेंट आम्ही त्या ठिकाणी केली आहे. निवडणूक आयोगाला सुद्धा त्याबाबत जो निवडणूक आयोगाचा नियम आहे पाच टक्के फेरमत मोजणीचा आम्ही त्या ठिकाणी दिलेला आहे, जिथे जिथे आम्हाला शंका आहे त्या ठिकाणी तेही आम्ही करतो आहोत. परंतु असो लोकशाहीच्या ह्या लढाईमध्ये निश्चितपणे ज्या सहकाऱ्यांनी साथ दिली त्यांचे आभार मानण्यासाठी आजचा हा मेळावा होता. त्यालाही उत्स्फूर्तपणे सर्वच माझे सहकारी, सर्व ज्येष्ठ मार्गदर्शक उपस्थित होते, सगळ्यांचेच आभार त्या ठिकाणी मानले.
पुरंदर हवेली विधानसभेमध्ये ईव्हीएम मशीनची गडबड झाली आहे का? अ, एक म- आमदार म्हणून आपल्याला काय वाटतं?
हे बघा, अनेक गावांमध्ये म्हणजे जो शहरी भाग आहे, शहरी अर्बन भाग आहे, त्या शहरी भागांमध्ये मोठ्या प्रमाणावरती गडबड झालेली आहे. कारण त्या ठिकाणी सगळं मतदान हे मिक्स मतदान असतंय आणि मिक्स मतदानामध्ये त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने मोठ्या प्रमाणावरती धांदली झालेली आहे आणि अपेक्षेपेक्षा म्हणजे जे विजयी उमेदवार आहेत त्यांचे काही ठिकाणी बूथ कार्यकर्ते किंवा प्रचाराचं साहित्यसुद्धा कुठे पोचलं नव्हतं किंवा प्रचार झाला नव्हता किंवा लोकांच्यापर्यंत पोचले नसताना मतं आपोआप पडू शकत न, न नाहीत. मतं जर आपोआप पडत असतील तर त्याला एकमेव कारण असू शकतं, ते म्हणजे ई व्ही एम मशीन. तर निश्चितपणे माझ्या सर्व सहकारी कार्यकर्त्यांची अशी भावना आहे की ई व्ही एम मशीन ह्या सगळ्या सदोष होत्या, त्या चुकीच्या पद्धतीने फीड केल्या गेल्या होत्या, त्याच्यामध्ये काहीतरी टॅम्परिंग झालेलं आहे आणि हे टॅम्परिंग शोधण्याचं काम हे निवडणूक आयोगाचं आहे. निवडणूक आयोग किंवा न्यायालय हे कुठल्याही परिस्थितीमध्ये असं सांगू शकत नाही की निवडणूक हरल्यानंतर तुम्ही ही हे करू शकता. एखादा गुन्हा घडला किंवा गुन्हा घडण्याची शंका, ही शंका उत्पादित केल्यानंतर त्याची चौकशी करणं, त्याची पारदर्शकता पाहणं हे निवडणूक आयोगाचं किंवा पोलीस प्रशासनाचं काम आहे. आम्हाला जी ऑडिओ क्लिप सापडली त्याची पोलीस कंप्लेंट आम्ही रितसर करतो आहोत.
ई व्ही एम मशीनची सुद्धा आम्ही त्या ठिकाणी चौकशीची मागणी केलेली आहे. व्ही पॅट मोजण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा सूचना केलेल्या आहेत. आम्हाला खात्री आहे ज्या ज्या बूथवरती आम्हाला शंका आहे त्या ठिकाणी ई व्ही पॅट मशीन आणि ई व्ही एम चेक करावं अशा प्रकारची सूचना केलेली आहे. निवडणूक आयोगाने आम्हाला सांगितले की त्या मशीन्स ज्या आहेत त्या निवडणुकीच्या नियमाप्रमाणे पूर्ण आम्ही त्या ठिकाणी ब्लँक करणार आणि नव्याने तिथं मॉक पोलिंग घेणार. मॉक पोलिंगला आमचा विरोध आहे. आमचं मत आहे जे मतदान घडलंय त्या मतदानाचे कशा प्रकारे झालं आणि त्याच्या व्ही पॅट मोजणं ही प्राथमिक जबाबदारी आहे. मॉक पोलिंग घेऊन आम्हाला मशीनची ऑथेंटिसिटी चेक करायची नाही, कारण मशीन कोणी फीड करू शकतं, कशाही प्रकारे फीड केलं जातं. आत्ता ज्या मशीन वापरल्या गेल्यात त्याच्यामध्ये कशा प्रकारचं प्रोग्रामिंग केलं होतं हे बघणं प्रामुख्याने महत्त्वाचं आहे आणि त्याच्यासाठी आम्ही न्यायालयीन लढाई पण करतो आहोत आणि जर वेळ पडली तर रस्त्यावरती पण होतो.
ईव्हीएम मशीन विरोधात आपली आंदोलनाची भूमिका आहे का?
माझी केवळ नाहीये तर अनेक उमेदवारांची त्या ठिकाणी आंदोलनाची भूमिका आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जनभावना ही ई ई व्ही एमच्या विरोधामध्ये आहे. खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला नव्हे तर जगाला संविधानच्या रूपाने खरी लोकशाही दिलेली आहे. ती लोकशाही जर जिवंत ठेवायची असेल आणि संविधान जर जिवंत ठेवायचं असेल तर कुठल्याही परिस्थितीमध्ये जसं जगातल्या नव्याण्णव टक्के देशांनी ई व्ही एम ही बाजूला केलेली आहे आणि पुन्हा एकदा शिक्क्यावरती बॅलेट पेपरवरती त्या ठिकाणी निवडणूक आणली आहे, तशा प्रकारची निवडणूक प्रक्रिया ही कुठल्याही परिस्थितीत राबवली गेली पाहिजे. आत्ता नाही राबवली तरी स्थानिक स्वराज्य संस्था ह्या कुठल्याही परिस्थितीमध्ये बॅलेट पेपरवर व्हाव्या अशी त्या ठिकाणी माझी स्पष्टपणे मागणी आहे. त्याच्यासाठी आंदोलन वेळ पडलं तर करायची गरज पडली तरी आम्ही करणार आहोत. कारण दोन इंजिनियर येतात, अख्ख्या मतदारसंघाच्या E V M machine set करतात आणि दोन इंजिनियर प्रोग्राम करून ठरवतात की तीन लाख म्हणजे पाच लाख लोकांनी कुणाला मतदान करायचं किंवा कशा प्रकारे मतदान करायचं. जर त्याच्यातलं दोन लाख ऐंशी हजार लोक मतदान करतायत आणि दोन इंजिनियर प्रोग्राम करून ते मतदान जर बदलत असतील तर ह्याच्यापेक्षा दुर्दैव काही असू शकत नाही. शेवटी व्यक्तीला व्यक्तीवरती विश्वास असतो, मशीनवरती कुणालाच विश्वास नाही आहे. आज इथे बसून आपण अमेरिकेतलं मशीन हॅक करतात किंवा अमेरिकन माणूस इथं बसून आपल्या बँकेतले पैसे काढून नेतो उघड्या डोळ्यांनी, तर E V M machine hack किंवा टॅम्पर कशी होऊ शकत नाही ह्याचं उत्तर मला वाटतं आजपर्यंत ना न्यायालयाने दिलंय ना निवडणूक आयोगाने दिलंय किंवा ना सत्ताधाऱ्यांनी दिलंय. त्यामुळे याचं उत्तर हे प्रत्येक नागरिकाला देणं ही मला वाटतं प्रशासनाची जबाबदारी आहे.
अ, आगामी दोन हजार पंचवीसला जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तोंडावर आहेत. तर आपलं एक आमदार म्हणून पुरंदर विधानसभेमध्ये आपलं येणारं विजन काय असणार आहे ते सांगा.
जनमत.
हा, जनमत. मी थोडंसं एक्सप्लेन करा आणि मग आभार माना.
जनमत लोकांना आज मी सांगितलं की आमचे जे उमेदवार असणार आहेत ते जनमतातनं असणार आहेत, आमचे जे उमेदवार असणार आहेत ते लोकांच्या मधून असणार आहेत, आमचे जे उमेदवार असणार आहेत ते कुठल्याही पक्षीय ढाच्यामधून नसणार आहेत, तर ते लोकांच्या विचारांचे, लोकांनी दिलेले, लोकांना वाटणारे हेच उमेदवार त्या ठिकाणी असणार आहेत आणि त्या उमेदवारांच्या पाठीशी आम्ही सगळेजण सक्षमपणे उभं राहू.
हा. येणार निवडणुका या ई मशीनद्वारे झाल्या पाहिजेत की बॅलेट पेपरद्वारे, आपलं काय वाटतं मग क्लोजिंग?
बॅलेट पेपरद्वारे, बॅलेट पेपरद्वारे झाल्या पाहिजेत, कारण ई व्ही एम मशीनवरती सगळ्यांना संशयता आहे, सगळ्यांना शंका त्या ठिकाणी आहे. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत येणाऱ्या इथून पुढच्या निवडणुका लोकशाही खऱ्या पद्धतीने जिवंत ठेवण्यासाठी बॅलेट पेपरवरती झाल्या पाहिजेत अशी सगळ्यांची धारणा त्या ठिकाणी आहे. या ठिकाणी आभार मेळाव्यासाठी सर्व जे पुरंदर आणि हवेलीमधले माझे सर्व सहकारी, ज्येष्ठ नागरिक, माझे तरुण सहकारी, पदाधिकारी सर्वजण उपस्थित होते. सगळ्यांचंच खूप मनापासून त्यांनी त्यांच्या आयुष्यातला एक दीड महिना माझ्यासाठी दिला. डिवोटेडली प्रत्येक घरापर्यंत, गावापर्यंत, व्यक्तीपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आणि त्याचंच खरं म्हणजे मला माझ्यासाठी ही खूप मोलाची गोष्ट आहे आणि त्यांचे मी मनापासून या ठिकाणी आपल्या संघनायक चॅनलच्या माध्यमातून खूप खूप आभार मानतो. असंच वैयक्तिक प्रेम, आपल्या सर्वांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी सतत ठेवा. मीही आपल्याबरोबर खांद्याला खांदा लावून प्रत्येक सुखदुःखामध्ये राहील एवढीच आश्वस्त आपल्या सर्वांना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.